नमस्कार, सोनाली किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज सांगलीला कामानिमित्त निघालो होतो, पण जातानाच ठरवलं आज सांगलीवरून येताना फक्त 100 रुपयेमध्येच नाश्ता करायचा, कारण की प्रत्येक वेळी गेल्यानंतर 200-300 रुपये गेलेले सुद्धा समजत नाही. यावेळी ठरवलं की फक्त 100 रुपयेमध्येच बघायचं की आपण आपली पोटं भरू शकतोय का नाश्ता करून. तर जाताना हे ठरवलं होतं, त्यामुळं काय काय खायचं आणि कुठं जायचं हे डोक्यात मी विचार करून निघालो होतो. पण जात असताना ही जी दिसते ते आपल्या कुटुंबाची सावली. जशी सावली आपल्यासोबत असते आयुष्यभर, तसं आपलं छोटंसं कुटुंबही आपल्या आयुष्यभर आपल्यासोबत असतं. त्यामुळे त्यांच्याबरोबरच आयुष्य जगण्याची मजा घेत राहा आणि 100 रुपयाचं काय होतंय आपण आता बघूया. पण निघालो सावलीला जात असताना पहिल्यांदाच आपल्याला जे लागलं ते म्हणजे SFC mall. इथं आत जाण्याचा जरासुद्धा विचार केला नाही, कारण आत गेलं तर ते 100 रुपये आत्तर जसं उडतंय तसं उडून जातील, कारण 100 रुपयेमध्ये तर काहीच नाही भागणार हे माहीत होतं. त्यामुळे लांबूनच या SFC मॉलला टाटा बाय बाय जय महाराष्ट्र केलं आणि निघालो समोर तसंच. पण गेल्यानंतर आपल्याला लागलं ते म्हणजे भगवान महावीर गार्डन उद्यान. ह्या उद्यानाच्या बाहेरमध्ये अशी मोठी खाऊगल्ली आहे. त्या खाऊगल्लीमध्ये गेल्यानंतर समजलं की आपण इथं आपले 100 रुपये व्यवस्थित खर्च करून पोट भरू शकतोय. त्यामुळे पहिल्यांदाच गेलो त्या काकांकडं. स्वच्छ आणि सुंदर असा उसाच्या रसाचा गाडा होता. मुलगा म्हणत होता की बाबा मला आज उसाचा रसच पाहिजे. त्यामुळे काकानं म्हणलं एक ग्लास उसाचा रस द्या. त्यांनी बी होय म्हणलं आणि 20 रुपये ग्लासची किंमत सांगितली. आणि मग एक उसाच्या मध्ये फाक मारून त्याच्यामध्ये लिंबू आणि बहुतेक ती आलं घातलं होतं आणि तसंच त्या छोट्याशा मशीनमध्ये त्यांनी घालायला सुरुवात केली. तुम्ही बघू शकता अत्यंत छोटा गाडा, स्वच्छ गाडा आणि ऊस सुद्धा प्रत्येक अगदी असा धुवून आणि स्वच्छ करून इथं ठेवला होता. त्यामुळं आजकाल बिझनेस करणं अत्यंत छोट्या जागेमध्ये सुद्धा शक्य झाले. आणि पहिलाच असं गाड्यावरती खळाक खुळूक खळाक खुळूक आवाज यायचा. त्या आवाजाची कमतरता होती, पण रशेचा चव मात्र तोच होता. तर अशा पद्धतीनं एका ग्लाससाठी त्यांनी 2 उसाचे कांड्या त्यामध्ये टाकल्या होत्या आणि छोटंसं खाली आउटलेट होतं, त्या आउटलेटमधून तो उसाचा रस बाहेर येत होता. गाड्यांची तर रांगच्या रांग आहे, इथंच आपण प्रत्येक पदार्थास टेस्ट करणार होतो. तर 100 रुपयातल्या पहिला 20 रुपयाचा कार्यक्रम इथं आपला परफेक्टच झाला होता. तर आता उसाचा रस तयार झाला होता. मग तिने तो उसाचा रस त्या नळातून घ्यायचा होता त्यांना, त्यामुळे तो नळ थोडा चालू केला आणि ह्यो सुंदर असा काचेचा मोठा ग्लास घेतला, त्यामध्ये स्ट्रॉ टाकला आणि मग आपल्याला तो रस द्यायला त्यांनी सुरुवात केली. तर आपल्या 100 रुपये खर्च करण्यातल्या पहिल्या प्रवासातला 20 रुपये इथं संपत होते. आपलं काम झालं होतं, आपण निवांत झालो होतो. त्यामुळे ठरवलं आज बघूया नक्की आपण काय काय करू शकतोय तो. तर अत्यंत सुंदर आणि स्वच्छ असा गाडा होता. नक्कीच तुम्ही या भगवान महावीर उद्यानाजवळ आला तर इथं ट्राय करा. इथं आल्यानंतर तिने असा परंपरेनुसार माझ्याकडे ग्लास दिला. तो ग्लास मी घेऊन लगेच माझ्या चिरंजीवाकडे दिला. तो हरकत पळत आला, चेहऱ्यावरचा आनंद मावत नव्हता. त्याला सांगायचं होतं हे चांगलं झालंय, पण त्याने पिण्याआधीच असा हातवर केला दिसेल बघा तुम्हाला आता. त्याला म्हटलं अरे पिये तरी जरा व्यवस्थित, पण खरोखरच चांगला झाला होता रस. तर ते काकांना दिले 100 रुपये. नंतर त्याच लाईनीमध्ये पुढं मी चालत गेलो, बघितलं आपल्याला इथं काय काय अजून मिळू शकतंय.
तर जरासं समोर पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसलं ते म्हणजे इथं एक सुंदर आणि स्वच्छ असा गाडा होता, श्रेया ओली भेळ दाबेली ह्याचा. आणि 15 रुपयेमध्ये फक्त दाबेली तो होती. तिथल्या मी दादांना सांगितलं की दादा, आपल्याला एक दाबेली पाहिजे म्हणून. त्यांनी पण मस्तपैकी दाबेली करायला सुरुवात केली. आणि इथल्या प्रत्येक गाड्याचं मला एक वैशिष्ट्य लक्षात आलं, प्रत्येक ठिकाणी हायजीनचा, स्वच्छतेची विशेष काळजी घेतलेली आहे. त्या ताईंनी दाबेली तयार करायला घेतली, मस्तपैकी छान अशी दाबेली तयार केली. सगळ्या चटण्या, शेव ह्या सगळ्या गोष्टी प्लेटमध्ये लावून दिल्या आणि दाबेली आपली मस्तपैकी त्याच्या बटरमध्ये फ्राय करून आपल्याला तिने इथं दिलेली आहे. आणि दाबेली कशी झाली बघायला आम्ही नेहमीप्रमाणे आमच्या चिरंजीवकडे दिली. मी घेतली दाबेली हातामध्ये आणि दिली त्याच्याकडे सुपूर्द. दाबेलीसुद्धा जबरदस्त आणि मस्त झाली होती. त्यानंतर म्हणलं आता काय करायचं, तर हां, ती दाबेलीचं 15 रुपये खर्च झालं. मग आता होती बारी पाणीपुरीची. पाणीपुरीचा गाडासुद्धा मस्त आणि स्वच्छ होता. प्रत्येक जैन पाणीपुरी, वेगवेगळ्या पाणीपुरी इथं आपल्याला मिळत आहेत. पाणीपुरीचा गाडासुद्धा जर तुम्ही बघितला तर अगदी सुटसुटीत आणि एकदम स्वच्छ होता. तीनच तिने फक्त तिथं हे मडके लावले होते मोठे मोठे. आणि पाणीपुरीचा गाडा आणि हे मडकं बघितल्यानंतर असं वाटत होतं की खरोखरच एक त्याला म्हणतो ना आपण एक वातावरण निर्मिती, ती वातावरण निर्मिती झाली होती इथं. तर पाणीपुरीची प्लेट घेतली, त्यांनी पुऱ्या घातल्या, त्यामध्ये रगडा घातला होता आणि सोबतच एवढी भारी छत्रपती शिवाजी महाराजांची गाणी लावली होती गाड्यावर की बोलायचं कामच नाही, मन खुश झालं. त्यानंतर ह्या आपल्या प्लेटमध्ये पुऱ्यांमध्ये रगडा घातला, त्यानंतर हिरवी पाणीपुरीतली पाणी आणि गोड चटणी हे त्यांनी व्यवस्थित त्यामध्ये मापात सर्व केलं. आणि स्वच्छता बघू शकता तुम्ही इथं सुद्धा अगदी जबरदस्त आहे. अगदी जे सर्व करतायत, जे गाड्याचे मालक आहेत ते सुद्धा अगदी प्रॉपर पोशाखात होते. डोक्याला देखील त्यांनी लावलं होतं, नंतर गळ्यामध्ये सुद्धा त्यांनी हे बांधलं होतं. त्यानंतर अशा प्रकारे वरून आपल्या ते शेव, शेंगदाणे ह्या गोष्टी त्यांनी पुरीवरती टाकल्या होत्या. मस्तपैकी पाणीपुरी तयार होत होती. आता ह्या पाणीपुरीची आपल्याला चव घ्यायची होती. तर आपल्या इथं दोन पदार्थ झाले, उसाचा रस झाला, दाबेली झाली, पोट जरापैकी 10-20% भरलं होतं. आता ह्या पाणीपुरीवर दणका होता. पाणीपुरी घेऊन गेलो आणि खरं सांगायचं तर मला तीन पदार्थापैकी विचारला तर मला पाणीपुरी सगळ्यात जास्त आवडली. अगदी खुसखुशीत आणि भारी होती. त्यामुळे आमच्या कार्यकर्ता आता शेवटचं 40-50 रुपये शिल्लक राहिलं होतं म्हणून गेलो जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बरोबर बॅक साईडला नाही ओम शांती केटरर्स म्हणून सगळ्यात फेमस, सांगलीतलं सगळ्यात फेमस इडलीचं सेंटर आहे. इथं तुम्ही नक्कीच जावा. इथं लांब लांबनं लोक येतात, अगदी पुण्या मुंबईवर लोक इथं येतात व्हिडिओ काढण्यासाठी, अशा त्या आजी आम्हाला सांगत होत्या. आत गेल्यानंतर असं प्रशस्त तुम्हाला वातावरण दिसेल आणि एवढं भक्तिमय वातावरण आहे कारण इथं मोठमोठ्या अशा महादेवाचं, शिवशंकराचं, कृष्णाचे असे मोठमोठे पोस्टर लावलेले आहेत. बाजूलाच तिने त्यांचा फलक लावलेला आहे दराचा. ह्या आजी आहेत आणि प्युअर साऊथ इंडियन बरं का, एकदम प्युअर साऊथ इंडियन. मालक सुद्धा साऊथ इंडियन आहे आणि आतले आचार्य सुद्धा साऊथ इंडियन आहेत. मग त्यांनाही म्हणलं आम्हाला इडली पाहिजे, पण सगळंच एक एक मिक्स द्या म्हणजे आम्हाला चव कळेल, म्हणून तिने बोलवलं. आणि ही पहिली जी आम्हाला प्लेट दिली ती दिली म्हणजे सांबाराची. सांबार सुद्धा घट्ट मोठा आणि सतत गरम करायला ठेवलं होतं आणि लगेच आतून असं ताजं ताजी खोबऱ्याची चटणी आली होती, म्हणजे पहिलं धारेची आम्हालाच मिळणार होती. एवढी घट्ट मोठं अशी चटणी होती खोबऱ्यासुद्धा की बोलायचं कामच नाही. एकदा नक्की ट्राय करायला लागते बरं का, जावा आणि बघा, एक नंबर आहे. कारण की दर पण व्यवस्थित आहे आणि चव चव म्हणाल तर बोलूच नका.
इतकं भारी आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, खरं आहे ती बोलायला काय हरकत आहे. तर इथं त्यांनी आपली प्लेट सजवायला तयार केली होती. सांबार आणि चटणी या दोन गोष्टी दिल्या होत्या आणि एवढ्या मोठ्या ओव्हनमध्ये ती तयार करतात बघा, इडल्या ठेवतात गरम व्हायला. म्हणजे किती मोठा व्यवसाय आहे तुम्ही फक्त बघाच. आणि इडल्यांचे प्रकार आहेत तिथं. आणि इथली सगळ्यात फेमस इडली म्हणजे वाटी इडली. वाटी इडली, आता त्याला वाटी इडली काय म्हणायचं तुम्हाला 2च मिनिटात कळेल. दिसली का? अशा वाटीच्या आकाराची असल्यामुळे वाटी इडली म्हणायचं. एवढी गरगरीत आणि मोठी टपोरी इडली आहे ना, खाल्ले की बास असंच वाटते. मी तीन मुद्दाम एक एक सिंगल सिंगल पीस घेतले होते, फक्त आपल्याला ट्राय करायचं होतं की इथली चव कशी आहे. त्यामुळे वाटी इडली, प्लेन इडली आणि एक उडीदवडा किंवा त्याला आपण मेदूवडा म्हणू, ते घेतला होता. आणि आलो आमच्या सगळ्या बिराडाकडं आणि तिथं टेबलावरती ते ठेवलं आणि तिथं सगळ्यांनी ट्राय केलं. आता जवळपास मला वाटते 100ला एक 5-10 रुपये वर जादा गेलं असतील, नाही तर 100 रुपये आमचं सगळं भागलं होतं. आणि दुसऱ्या अँगलनं माझी एंट्री अशी दिसत होती, त्यामुळे तिथं ठेवलं आणि परंपरेप्रमाणे पुन्हा एकदा सुरू केलं आपल्या कार्यकर्त्याला देऊन आणि मग चालू केलं होतं खायला. तरी तुम्हाला ओळख देतो बघा, ती वाटी इडली, बाजूलाच मेदूवडा आणि हे प्लेन इडली म्हणजे रेग्युलर इडली. आणि सांबार आणि जे ही होती खोबऱ्या चटणी लय घट्ट होती. तुम्हाला आता त्यामध्ये चमचा घातल्यानंतर कळलं की ती ॲक्च्युली त्याचा थिकनेस किती आहे, त्याचा घट्टपणा किती आहे. तर अशी खुसखुशीत गरमागरम ह्या इडल्या होत्या. आता कसं माहिती आहे, प्रत्येक माणूस एकच असतो, फक्त रंगरूप वेगळं असते. तसं वाटी इडली आणि ते प्लेन इडली एकच आहे, फक्त आकार वेगळा आहे. हा मेदूवडा पण तितकाच चवीला खुसखुशीत आणि मस्त होता. तर आता हे बघा, ही खोबऱ्या चटणी कशी असते मस्तपैकी घट्ट आणि अशी फेसाळलेली आहे, चवीला पण थोडीच भारी होती. आणि हे सांबार, तर अशा प्रकारे सांबार होतं. तर अशा प्रकारे आम्ही 100 रुपयानं ह्या सगळ्या गोष्टीची चव घेतली. 100 रुपयेमध्ये आमचं जवळपास सगळ्या तिघांचं सुद्धा पोट व्यवस्थित भरलं होतं. तर सांगलीला गेल्यानंतर उगीच 200-300 रुपये खर्च करायला नाही, असं प्लॅन करून जर तुम्ही 100 रुपये सुद्धा खर्च केलं तर पोट नक्कीच भरेल. त्यामुळं फॉलो करायला विसरू नका आपल्या सोनाली किचन या चॅनलला. धन्यवाद.